श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, यंदा हरतालिकेचं व्रत नक्की कधी आहे, नक्की शुभ मुहूर्त काय आहे, ते कसं करायचं, विधी काय आहे, ही सर्व माहिती याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर हे करत असताना काही नियमसुद्धा आपल्याला पाळायचे आहेत, ते नियम कोणते आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला पण आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचं व्रत आपण करतो. महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करून घेण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची सुद्धा पूजा आराधना करतात. यंदा सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत आपण करणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया नक्की शुभ मुहूर्त काय आहे आणि तिथी काय आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार शुक्रवारी म्हणजे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच आपण हे व्रत करणार आहोत. आता जाणून घेऊया की नक्की शुभ मुहूर्त का कोणता आहे. सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. तसेच या हरतालिकेचा पूजेचा शुभ मुहूर्ताचा कालावधी फक्त दोन तास आणि एकतीस मिनिटे असणार आहे. ब्रह्ममुहूर्त हा सकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून आहे तर तो पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांपासून तर दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवी योग, शुक्ल योग, चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानलं जातं. या दिवशी रवी योग सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी लागेल आणि सात सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. आता जाणून घेऊया की हरितालिकेची पूजा नक्की कशी करायची आहे. या दिवशी सकाळी उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, घरातील देवघरातील देवांची पूजा करायची आहे. त्यानंतर हरितालिकेच्या मूर्तीची आणि शिवलिंगाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तसेच हरितालिका कथेचं पठणसुद्धा केलं जातं. गौरी मे प्रियता नित्य अघनाशाय मंगला सौभाग्याय ललिता भवानी सर्वसिद्धे या मंत्राचा आपल्याला दिवसभर जप करायचा आहे. हरितालिका व्रताची पौराणिक कथा आहे ती सुद्धा आपण बघणार आहोत. ही कथा वाचल्याने सुद्धा आपल्याला सौभाग्य प्राप्त होतं. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावे अशी एक इच्छा होती, त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होतं. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह सह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते, जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केलं. त्यामुळे या व्रताला हरतालिका असं म्हटलं जातं. हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या वैवाहिक आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार सुद्धा मिळतो.
हरितालिकेचे व्रत फक्त फळं खाऊन केलं जातं. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडलं जातं. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर पूजा करून आपल्याला हे व्रत सोडायचं असतं. आता हरितालिकेचं व्रत करत असताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत हे सुद्धा आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार हरतालिका व्रतामध्ये चुकूनही अन्नाचं सेवन करू नये, कारण हे व्रत निर्जळी करायचं असतं. पण आता सध्याच्या काळामध्ये बऱ्याच जणींना हे अन्नाचं सेवन न करता हरतालिका व्रत करणं हे शक्य नसतं. पण तुम्ही फलाहार जो आहे तो घेऊ शकता आणि ज्यांना फारच शक्य नसतं त्यांनी जर साबुदाणा खिचडी खाल्ली तरीसुद्धा चालतं. पण शक्यतो बऱ्याच बरेच जण या उपवासाला साबुदाणा खिचडी खात नाहीत. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे पाळू शकता. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचं नामस्मरण करण्यामध्ये वेळ घालवावा असं सुद्धा सांगितलं जातं. हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये, सूर्योदयाच्या अगोदरच उठावं आणि लवकर उठून आपले नित्यकर्म आटोपून देवाची पूजा करावी. या दिवशी अंगातील सगळा आळस झिडकारून टाकायचा आहे. व्रताच्या दिवशी दुपारच्या वेळीसुद्धा झोपू नये. उपवास करणारी महिला दिवसा झोपली तर ते शुभ मानलं जात नाही. शास्त्रानुसार जर कोणी हरतालिका तीजचं व्रत पाळल्यास सुरुवात केली तर त्याने ते मध्येच सोडून देऊ नये, हे देखील शुभ मानलं जात नाही. दरवर्षी तुम्ही ते संपूर्ण विधिपूर्वक पूर्ण करावं. शास्त्रानुसार हरतालिका तीज व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नेहमी नियंत्रण ठेवावं. स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचा वाद घालू नका. तसेच व्रत पाळत असताना तुमचे मन शांत आणि शांतच असावे. उपवास करताना लहान मोठ्या मोठ्यांचा सर्वांचाच आदर करावा. या दिवशी कुणालाही अपशब्द वापरू नये, त्यामुळे त्यांचे मन दुखावेल असं काहीही बोलू नये. महिलांनी पतीशी भांडण करू नये किंवा पतीविषयी अपशब्द उच्चारू नये. याशिवाय उपवासाच्या दिवशी जाणून बुजून किंवा नकळत कुटुंबातील कोणाशीही वाईट वागू नका. या दिवशी कोणत्या गोष्टी आपण करायच्या नाहीत ते बघितलं. आता बघूया की कोणत्या गोष्टी करणं शुभ मानलं जातं. तर या दिवशी स्त्रियांनी साजशृंगार करून हरितालिका आणि शिवपार्वतीची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी विशेषतः रात्री जागरण करावं, रात्रभर परमेश्वराचे नामस्मरण करावे आणि त्यासोबतच शिवलिंगाचे आणि माता पार्वतीच्या मूर्तीचे विसर्जन करून दुसऱ्या दिवशी हरतालिका व्रत जे आहे ते सोडावं. तर अशा पद्धतीने या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला हे व्रत करत असताना प्रत्येकाला पाळायच्या आहेत. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.